नमस्कार मित्रांनो, तर घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला असं बघायला मिळतंय की इन्स्पेक्टर जानकीची रिकव्हरी कशी आहे ते विचारायला येतात. डॉक्टर जानकीची तब्येत एकदम चांगली आहे, सगळं नॉर्मल आहे असं सांगतात. इन्स्पेक्टर म्हणतात, मग जानकी मॅडम तुम्हाला आता आमच्यासोबत कोर्टात यावं लागेल. आज कोर्टात पेशी आहे, त्यामध्ये कळेल तुम्हाला पोलीस चौकीला न्यायचे की बेल मिळेल. जानकी ठीक आहे म्हणते, पण ती टेन्शनमध्ये असते. तर इथे घरी सुमित्राला सारंगची काळजी लागलेली असते. ती सारंगला सतत फोन लावते पण फोन काही लागत नाही. ऐश्वर्या आपल्या रूममधून खाली येते. सुमित्रा विचारते, ऐश्वर्या अगं सारंग आला का घरी? ऐश्वर्या म्हणते, सारंग नाही, मला काहीच माहिती नाही त्याबद्दल. नाना म्हणतात, काय सारंग घरी आला नाही तुला काहीच माहिती नाही? सौमित्र अवंतिका तिथे येतात. नाना सारंगबद्दल त्यांना सुद्धा सांगतात. सुमित्रा म्हणते, आपला सारंग असा कधीच करत नाही. ऐश्वर्या तुला तरी काहीतरी माहिती असेल ना, सांग ना काय झाले? ऐश्वर्या म्हणते, नाही मला तर त्यांनी साधा मेसेजसुद्धा केला नाही. अवंतिका म्हणते, मग तू पण कॉल मेसेज काही केलाच नसशील ना, तुला तर वाटलंच नसेल आपला नवरा घरी आला नाहीये, मग आपण फोन करावं विचारावं, नाही ना वाटलं? नाना म्हणतात, ऐश्वर्या तुझा नवरा रात्रभर कुठे आहे काय करतोय हे तुला माहिती असायलाच हवं. ऐश्वर्या म्हणते, ठीक आहे बघते मी सारंग कुठे आहे ते. अवंतिका, सौमित्र तुम्हाला कोर्टात जायचं आहे ना, उशीर होईल, जा निघा हा तुम्ही. सुमित्रा रडत असते. ऐश्वर्या म्हणते, अहो आई तुम्ही का रडताय, का काळजी करताय? अहो सारंग त्यांच्या कुठल्या तरी मित्राकडे गेले असेल ना. सुमित्रा म्हणते, कोण मित्र, कसला मित्र? अगं आजपर्यंत सारंग असं न सांगता कधीच गेलेला नाहीये. ऐश्वर्या म्हणते, थांबा जरा शांत व्हा, मी आत्ता सारंगला फोन लावते. नाना म्हणतात, आत्ता फोन करणार आहेस तो? पण एका फोनला पण तो साधा उत्तरसुद्धा देत नाहीये. अवंतिका, सौमित्र यांना सुद्धा सारंगची काळजी असते, पण त्यांना जानकीसाठी कोर्टात जावं लागतं. ऐश्वर्या पण लगेच निघत असते. ऐश्वर्या म्हणते, आई मी येतेस हा. सुमित्रा विचारते, तू कुठे निघाली आहेस? ऐश्वर्या म्हणते, कोर्टात जाऊन येते मी. नाना म्हणतात, हो हो तू कोर्टात जायलाच पाहिजे. जानकीला काय शिक्षा मिळतीये, काय होती की नाही शिक्षा, हे तुला आधी कळलं पाहिजे. अगं तुझ्या नवऱ्याचं काय असेल कुठेतरी खितपत पडलेला, तुझा आधी हा कोर्टात जा. ऐश्वर्या म्हणते, नाना अहो मी बघते सारंग कुठे गेलेत ते, पण ते सारंग काही कुकुलं बाळ नाही आहे. तुम्ही असं का रिॲक्ट करताय की सारंग परत कधी घरी येणारच नाही आहे? सुमित्रा ओरडते. सुमित्रा म्हणते, ऐश्वर्या काय बोलतेस तू, कळतंय का? ऐश्वर्या म्हणते, सॉरी मला तसं म्हणायचं नव्हतं. सुमित्रा म्हणते, पण तोंडातून तर निघालं ना. अगं असं कशाला अभद्र बोलायचं घरामध्ये? ऐश्वर्या म्हणते, सॉरी मी बघते सारंग कुठे आहे ते, मी फोन करून बघते. ऐश्वर्या सारंगला फोन करण्याच्या बहाण्याने बाहेर पडते.
ऐश्वर्या सारंगचा विषय बाजूला ठेवते आणि कोर्टात जाते. जानकीचा निकाल काय लागतो हे तिला बघायची उत्सुकता असते. तर थोड्या वेळाने कोर्टामध्ये खटला चालू होतो. सौमित्र जजला सांगतो, मॅडम, मी कोर्टामध्ये बेलचा अर्ज सादर केला आहे. जानकी रणदिवे म्हणत असल्या की त्या पूर्ण बऱ्या आहेत, तरीही त्या पूर्ण बऱ्या नाही आहेत. जानकी रणदिवेचा हा स्वभाव आहे, आपल्यामुळे दुसऱ्या कोणाला त्रास होऊ नये याचा ते विचार करतात आणि आजही त्या स्वतःसाठी नाही तर सगळ्यांसाठी इथे आल्यात. सौमित्र बेलसाठी रिक्वेस्ट करतो आणि ऐश्वर्याचे वकील जानकीला पोलीस कस्टडी व्हावी, जेलमध्ये टाकावं म्हणून अपील करतात. विद्यासागर म्हणतात, मॅडम, मला वाटतं की यांना जेल व्हायला हवी, कारण आपण स्वतः व्हिडिओमध्ये बघितलंय जानकी रणदिवे यांनी लताला पाण्यात ढकललंय. जानकी म्हणते, नाही, मी असं काही केलेलं नाही आहे. विद्यासागर म्हणतात, अहो मॅडम, आपल्याकडे व्हिडिओ आहे, प्रूफ आहे, अजून तुम्हाला कुठला पुरावा हवा आहे? सौमित्र म्हणतो, जर त्या गिल्टी असल्या असत्या तर त्या इथे आल्याच नसत्या, कारण मी त्यांचा वकील आहे. मी त्यांना म्हटलं होतं आराम करा, त्या म्हणाल्या नाही, मला आधी कोर्टात यायचे, कोर्टात येऊन या केसच्या लवकरात लवकर निकाल लागला पाहिजे असे त्यांची इच्छा होती. आणि राहता राहिला प्रश्न त्या व्हिडिओचा. त्या व्हिडिओमध्ये जानकी रणदिवेसारखी बाई दिसत होती, पण तिचा चेहरा दिसत नव्हता. विद्यासागर म्हणतात, पण जानकी तसाच लुक करते ना, तिच्याकडे तशीच साडी आहे सेम. जज म्हणतात, ॲडव्होकेट विद्यासागर, एकसारख्या साड्या बाजारामध्ये खूप मिळतात आणि त्या व्हिडिओमध्ये जानकी रणदिवेंसारखी जी साडी नेसली होती तशी साडी माझ्याकडेही आहे, म्हणजे मी लताबाईंचा खून केलाय का? सौमित्र म्हणतो, thank you madam, मला जे बोलायचं होतं ते तुम्ही सोप्या शब्दात मांडलं, पण त्या व्हिडिओवरून हे सिद्ध होत नाही की लताबाईंना यांनीच मारले. विद्यासागर म्हणतात, त्या दिवशी व्हिडिओ बघून जानकीला चक्कर आली होती आणि चक्कर हे फक्त एक नाटक होतं. सौमित्र म्हणतो, जानकी रणदिवे त्या दिवशी नाटक करत नव्हत्या, त्या खरंच बेशुद्ध पडल्या होत्या, त्यांचा बीपी लो झाला होता, त्यांच्या हार्टवरती प्रेशर आलं असतं आणि हे मी नाही म्हणत आहे, डॉक्टरांचं म्हणणं आहे. सौमित्र डॉक्टरांचे रिपोर्ट्स दाखवतो. तर इकडे नाना, सुमित्रा सारंगच्या टेन्शनमध्ये असतात. गुलाब तिथे येतो. गुलाब म्हणतो, मी सगळीकडे शोधलं, शेतात, ऑफिसमध्ये, बाजारामध्ये, सगळीकडे, पण सारंग दादा कुणालाच भेटले नाही, कुठेच दिसले नाही. सुमित्रा म्हणते की आता काय करायचं आपण, हा गेला तरी कुठे असेल? त्याच्या सगळ्या मित्रांना फोन केला पण कुठे असेल हा? सुमित्रा नानांना म्हणते, तुम्ही एक काम करा, तुम्ही ऐश्वर्याला फोन करा, तिला काही कळलं असेल. नाना म्हणतात, तू कोणाकडून अपेक्षा करतेस? अगं ती काय ऐश्वर्या शोधायला गेली असेल का सारंगला? गुलाब म्हणतो, नाही, त्या कोर्टात गेल्यात, मगाशी स्वतःशीच बोलत होत्या त्या, कोर्टात जायचे. नाना म्हणतात, बघितलंस ना सुमित्रा, अगं तिचा नवरा गायब आहे आणि त्याला शोधण्यामध्ये तिला अजिबात इंटरेस्ट नाही आहे. जानकीला कोर्टात काय शिक्षा मिळते हे ऐकण्यामध्ये तिला इंटरेस्ट आहे. सुमित्रा खूप टेन्शनमध्ये असते. सारंग लवकर घरी परत यावा असं तिला वाटत असतं. तर इकडे कोर्टात सौमित्र जज मॅडमला म्हणतो, मॅडम, मला असं वाटतंय की जोपर्यंत जानकी रणदिवेंनी हा खून केला आहे, लताबाईंना मारलंय, याचा पुरावा मिळत नाही तोपर्यंत त्यांना बेल मिळावी.
आणि या सगळ्या केसची नीट तपासणी व्हायला हवी, तेव्हाच काहीतरी होऊ शकेल. आणि जोपर्यंत तपास पूर्ण होत नाही तोपर्यंत जानकी रणदिवे यांना बेलवरती सोडण्यात यावं. जज म्हणतात, जानकी रणदिवे यांचा आत्तापर्यंतचा रेकॉर्ड स्वच्छ आहे, त्यांना घर आहे, लहान मुलगी आहे आणि जोपर्यंत तो व्हिडिओमधली बाई यांचा व्यवस्थित तपशील होत नाही, तपास होत नाही, ठोस पुरावे समोर येत नाही, तोपर्यंत जानकी रणदिवे हिला बेलवर मिळते. जानकीच्या सगळ्यांना आनंद होतो, तर ऐश्वर्या डोक्याला हात लावून बसते. ऋषिकेश, सौमित्र, अवंतिका जानकीकडे येतात. सगळ्यांना खूप आनंद झालेला असतो. तर ऐश्वर्या तणतणत तिथून निघून जाते. थोड्या वेळाने ऋषिकेश, अवंतिका, सौमित्र जानकीला घेऊन घरी येतात. सुमित्रा जानकीला विचारते, जानकी कशी आहेस, बरी आहेस ना तू? जानकी म्हणते, हो मी बरी आहे, पण आई तुम्हाला काय झालंय, तुमचा चेहरा असा का उतरलाय, काही झालंय का? सुमित्रा म्हणते, जानकी अगं सारंग काल रात्रीपासून घरीच आला नाहीये. जानकी विचारते, म्हणजे नेमकं काय झालंय? नाना म्हणतात, अगं काल सारंग कोणाला काही न सांगता घराबाहेर गेलाय. रात्रभर आम्ही खूप वाट बघितली, त्याच्या सगळ्या मित्रांना फोन लावले, पण त्याचा अजून पत्ता लागलेला नाहीये आणि म्हणून आम्ही टेन्शनमध्ये आहोत. तेवढ्यात तिथे ऐश्वर्या येते. सुमित्रा ऐश्वर्यावरती भडकलेली असते. सुमित्रा म्हणते, तू आत्ता घरात येतेस, कुठे गेली होतीस? ऐश्वर्या म्हणते, मी सारंगला शोधत होते. अवंतिका म्हणते, किती खोटं बोलतेस ग तू, तू तर कोर्टात आली होतीस ना? सुमित्रा म्हणते, तुला सारंगला शोधायला सांगितलं होतं ना, मग तू कोर्टात का गेली होतीस? ऐश्वर्या म्हणते, ठीक आहे ना, सारखं काय तुम्ही सारंग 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 करताय? सारंग काय छोटं बाळ आहे का? येतील ना घरी ते, आधीच मला एवढं टेन्शन आहे. जानकी म्हणते, तू टेन्शनमध्ये आहेस? अगं तुझ्यामुळे मी या सगळ्यामध्ये अडकले, माझ्यावरती खोटे आळ आलेत, माझी आई माझ्यापासून दूर गेली आहे आणि तू म्हणते तू टेन्शनमध्ये आहेस. ऐश्वर्या म्हणते, बास करा जानकी, तुला बेल मिळाली आहे याचा अर्थ असा होत नाही की तू निर्दोष आहेस. मुळात हे सिद्ध व्हायचंय की लताबाईंचा तू खून केला नाहीयेस आणि हे सिद्ध होणारच नाहीये, कारण तू खून केलेला आहेस. आणि राहता राहिला प्रश्न सारंगचा, सारंग येतीलच ना घरी? सारंग काही लहान बाळ नाहीये, त्यांची काळजी करण्याची काही गरज नाहीये. ऐश्वर्या सगळ्यांना ओरडून वर जात असते आणि तेवढ्यात तिथे इन्स्पेक्टर येतात. ऋषिकेश विचारतो, पवार साहेब तुम्ही इथे काय करताय? जानकीला बेल मिळाली आहे. इन्स्पेक्टर म्हणतात, आत्ता आम्ही जानकीसाठी आलोच नाहीये. इन्स्पेक्टर एका गाडीचा नंबर दाखवतात आणि ऋषिकेशला विचारतात, हा नंबर बघा, ही तुमचीच गाडी आहे का? ऋषिकेश म्हणतो, हो ही आमचीच गाडी आहे आणि माझा लहान भाऊ ही गाडी चालवतो. सुमित्रा म्हणते, हो आमच्या सारंगची गाडी आहे ती, कालपासून तो घरीच आलेला नाहीये, कालपासून आम्ही काळजीत आहोत आणि आता तुम्ही त्याच्या गाडीचा नंबर दाखवताय, काही झालंय का? इन्स्पेक्टर म्हणतात, काल या गाडीचा मेजर अपघात झालाय, एका ट्रकने गाडीला उडवलं आणि ती गाडी खोल दरीत जाऊन पडली.
आम्ही गाडी नदीतून रिकवर केली पण त्याच्यामध्ये कोणीच नव्हतं. पण गाडीची अवस्था बघता त्याच्यामध्ये कोणी वाचलं असेल असं वाटत नाही. सगळ्यांना पुरता धक्का बसलेला असतो. जानकी म्हणते, काय गाडी सापडली पण सारंग भाऊजी नाही? इन्स्पेक्टर म्हणतात, कारण नदी एवढी खोल होती ना, नदी आणि दरी, की ज्यामुळे बॉडी सापडणं एकदम कठीण आहे. आमचा तपास सुरू आहे पण बॉडी सापडली नाही आहे. सुमित्रा पॅनिक होते. सुमित्रा म्हणते, नाही नाही, माझ्या सारंगला काही झालं नसेल, तो ठीक असेल. सुमित्रा रडत खाली पडते. ती म्हणते, नाही नाही, माझ्या सारंगला काही होणार नाही, मला जायला हवं, मला बघायला हवं. आणि तुमच्या सगळ्यांना माहिती आहे का, सारंग बाबा होणार आहे आणि त्यात हे असं सगळं. सगळे ऐश्वर्याकडे बघतात. ऐश्वर्याला म्हणतात, ऐश्वर्या तू प्रेग्नंट आहेस? ऐश्वर्या तिला शॉक बसल्याचं नाटक करते. सुमित्रा बेशुद्ध पडलेली असते. सगळे तिच्या उठवण्याचा, तिला शुद्धीवर आणण्याचा प्रयत्न करतात. तर इथे ऐश्वर्या मनात म्हणते, नदीकडे हा डिफेक्टिव्ह पीस कशाला नदीकडे मरायला गेला असेल आणि सारंग खरंच बुडून मेला असेल का? तर थोड्या वेळाने सगळे सुमित्राला उचलून रूममध्ये घेऊन येतात. सुमित्रा बेशुद्धच असते. ती थोड्या वेळाने शुद्धीवर येते आणि जानकी विचारते, आई कसं वाटतंय, बरं वाटतंय ना तुम्हाला आता? सुमित्रा म्हणते, माझं सोड, अगं माझा सारंग कुठे, अजून सापडला नाही आहे का? ऋषिकेश, पोलीस शोधतायत ना, तू इथे का उभा आहेस? जा जा शोध सारंगला. गेल्या वेळेस तो हरवला होता तेव्हा तू शोधून आणलं होतंस ना, मग जा आता. ऐश्वर्या सुमित्राला सावरण्याचं नाटक करते. ऐश्वर्या म्हणते, आई स्वतःला सावरा, सौमित्र भाऊजी आणि अवंतिका गेलेत ना त्यांना शोधायला, सारंग नक्की घरी येतील. आई मी देवापुढे दिवा लावलाय आणि देवाला मी सांगितलंय लवकरात लवकर यांना घरी पाठवा. अहो आई, माझं प्रेम आहे ना, ते त्यांना लवकरात लवकर घरी परत येऊन घेऊन येईल, तुम्ही अजिबात काळजी करू नका. सुमित्रालाच जानकी औषध देत असते. सुमित्रा म्हणते, मला नकोय कुठलंच औषध. जानकी, असं कुठलं औषध आहे का की ज्यामुळे माझं घर बरं होईल? अगं या घरातलं सुख आनंद हरवून गेलं नुसतं. आता हे घर घर वाटतच नाही, सुख हिरावून गेले, आनंद हिरावलाय. माझ्या ह्या घराला कोणाची तरी दृष्ट लागली आहे. जानकी म्हणते, आई सगळं सुख परत येणार आहे. तुम्हीच म्हणता ना, जे जिथे हरवले ते तिथेच सापडतं. आता तसंच होणार आहे. आपलं सुख इथे हरवलं होतं ना, ते इथेच परत मिळणार आहे आपल्याला. ऐश्वर्या विचारते, पण आई सारंग नक्की घरी परत येतील ना? ते माझी साथ सोडणार नाही ना? सुमित्रा म्हणते, ऐश्वर्या हे असलं काही बोलू नकोस, येईल तो, नक्की परत येईल. ऐश्वर्या म्हणते, आई मला ते हवेत, मी त्यांच्याशिवाय नाही जगू शकत. जानकी, ऋषिकेश ऐश्वर्याची सगळी नाटकं बघत असतात आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळते की सौमित्र, अवंतिका सारंगला शोधून घरी येतात. सौमित्र दारातच रडायला लागतो, मोठमोठ्याने रडत असतो. जानकी विचारते, सौमित्र भाऊजी काय झाले, का रडताय तुम्ही? सारंग भाऊजी ठीक तर आहे ना, काय झाले त्यांना?
सौमित्र डोक्याला हात लावतो आणि म्हणतो, आपला सारंग, असं म्हणून तो मोठमोठ्याने रडतो. ऋषिकेश विचारतो, इन्स्पेक्टर साहेब तुम्ही तरी काहीतरी बोला ना, अहो काय झालंय सारंगला? इन्स्पेक्टर म्हणतात, एक वाईट बातमी आहे, सारंग रणदिवे यांची बॉडी सापडली आहे. ऐश्वर्याचा एकदम थरकाप उडतो. तर इथे जानकी ऋषिकेश सारंगकडे आलेले असतात. जानकी म्हणते, आता ऐश्वर्याच्या पापाचा हिशोब सुरू, द्या टाळी भाऊजी. सारंग उठून बसतो. तो ऋषिकेश जानकी यांना टाळी देतो. ते तिघही हसत असतात आणि तेवढ्यात कोणाची तरी येण्याची चाहूल लागते. ऋषिकेश सारंगला झोपायला सांगतो. सारंग झोपतो आणि जानकी ऋषिकेश रडायचं नाटक करतात. तिथे ऐश्वर्या येते. ऐश्वर्या लांबून सगळं बघते. ऐश्वर्या सारंगची डेड बॉडी बघते आणि तिला अजून भीती वाटते.